नमस्कार मित्रांनो, God is everything या चॅनेलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. आज आपण बघणार आहोत नवनाथ चरित्र व कथेचा अध्याय 22वा, ज्याचे नाव आहे मच्छिंद्रनाथ मैनाकिनी भेट. तर चला सुरू करू. मच्छिंद्रनाथास गोरक्ष घेऊन निघाला. मैनाकिनी राणी दुःखात बुडाली व नंतर त्या ठिकाणी उपरिचर वसूने येऊन तिची समजूत काढून तिला उपदेश केला, तिचा भ्रम दूर केला. त्यावेळी तो तिला म्हणाला, येथे या जगात जे जे दिसते आहे ते ते सर्व नाशवंत व अशाश्वत आहे, म्हणून तू दुःख करण्याचे काहीच कारण नाही. तू स्वर्गातून जेथून पदच्युत झाली होतीस त्याच सिंहल द्वीपात आता तू चल. मी मच्छिंद्रनाथाची व तुझी भेट 12 वर्षानंतर करून देईन व त्यावेळी मच्छिंद्रनाथाबरोबर गोरक्षनाथ व मीननाथही असतील. तुला जर हा योग केव्हा व कसा येईल याची शंका वाटत असेल तर तेही मी तुला सांगतो. इंद्र सिंहल द्वीपांत मोठा यज्ञ करील व तेव्हा त्या ठिकाणी ब्रह्मदेव, विष्णू व शंकर यांसह सर्वश्रेष्ठ देवगण येतील. त्यावेळी यज्ञाला नवनाथ येतील व म्हणून तू आता शोक न करता विमानात बसून सिंहल द्वीपात चलावे. त्यावर मैनाकिनी म्हणाली, इंद्राने यज्ञ केला काय किंवा नाही केला काय त्याची मला आवश्यकता नाही, परंतु तुम्ही माझी भेट मच्छिंद्रनाथाशी करून देतो असे वचन मला द्यावे, त्यामुळे माझे मन स्वस्थ व ठीक होईल. तिचे म्हणणे कबूल करून उपरिचर वसूने तिला तसे वचन दिले. नंतर त्यांची अनुज्ञा घेऊन आपली दासी दैर्भामा हिला राज्यावर बसविले व स्वतः विमानाने स्वर्गात जाण्यास निघाली. मैनाकिनी जाणार म्हणून सर्व स्त्रियांना खूपच दुःख झाले. त्या सर्व स्त्रियांची तिने समजूत काढली. दैर्भामा हीच राज्यकारभार सचोटीने चालविण्याबद्दल व सर्वांना सुखी ठेवण्याबद्दल उपदेश करून ती विमानात बसली. उपरिचर वसूने तिला सिंहल द्वीपात विमानाने नेऊन पोहोचवले. नंतर तो आपल्या ठिकाणी निघून गेला. अशा रीतीने मैनाकिनी शापमुक्त झाली. मच्छिंद्रनाथ फिरत फिरत इकडे गौड बंगालात आले. येताना त्याची कानिफाची भेट झाली. कानिफाला बघताच गोरक्षाने त्याला नमस्कार करण्यासाठी मीननाथाला खांद्यावरून खाली उतरविले.
कारण त्यांच्या मनात एकच विचार आला की या कानिफाने पूर्णपणे सर्व खुणांसह आपल्या गुरुचा ठाव ठिकाणा आपल्याला सांगितला होता व म्हणूनच आपल्याला गुरुचा शोध करता आला व त्यामुळे त्याने लगेच कानिफाचे पाय धरले. एकमेकाला भेटताना डोळ्यांतून अश्रू वाहू लागले. हे पाहून मच्छिंद्रनाथाने गोरक्षाला का रडतो आहेस असे विचारले. त्यावर मग गोरक्षाने थेट बद्री केदार सोडल्यापासून ते कानिफाची भेट होईपर्यंत सर्व हकीकत मच्छिंद्रनाथाला निवेदन केली. ती सर्व ऐकून मच्छिंद्रनाथाने गोरक्षाचे सांत्वन केले व ते पुढे मार्गक्रमण करू लागले. निघण्यापूर्वीच गोरक्षनाथाने जालंधरनाथाला गोपीचंद राजाने खाचेत पुरले होते ही सर्व हकीकत सांगितली. मच्छिंद्रनाथाने जालंधरनाथाला गोपीचंदाने खाचेत घोड्याच्या लिदीत पुरल्याचे ऐकले व ते ऐकताच त्याचा क्रोधाग्नी पेटला व त्याचा क्रोध राजा गोपीचंदाचा नाश करण्यास प्रवृत्त झाला. त्यानंतर ते फिरत फिरत गोपीचंद राजाची राजधानी हेलापट्टण येथे येऊन पोहोचले. त्यावेळी त्यांना गावातील अनेक लोक भेटले व त्या सर्वजणांना जालंधर व कानिफ यांच्याबद्दल विचारल्यावर त्यांनी सांगितले की कानिफाने जालंधरनाथाला खाचेतून वर काढल्यानंतर जालंधरनाथाने गोपीचंदाला अमरत्व प्राप्त करून दिले व त्याच्या राज्यावर त्याचा मुलगा मुक्तचंद याला बसवले. हे सर्व कळताच मच्छिंद्रनाथाचा क्रोधाग्नी थंड झाला. नंतर त्याने गावकऱ्यांना विचारले, आता या राज्याचा राजकारभार कोणाच्या मताप्रमाणे चालतो? तेव्हा त्यांनी मैनावतीमार्फत राज्यकारभार चालू आहे असे सांगितले व मैनावतीची त्यांनी खूप स्तुती केली. नंतर मच्छिंद्रनाथ, गोरक्षनाथ व मीननाथ यांचेसह मैनावतीस भेटण्यासाठी राजवाड्यात आले. पहारेकऱ्याला त्याने आपले नाव सांगून मैनावती राणीस भेटण्यास आलो आहे ही गोष्ट राणीला सांगावी असेही त्याने रक्षकास सांगितले. तो लगेच राणीकडे गेला व त्याने राणीला सांगितले की कोणीतरी योगी आपल्या दोन शिष्यांसह आलेले आहेत. नंतर त्याने त्यांचे वर्णन जसेच्या तसे सांगितले व म्हणाला, तो योगी हुबेहूब जालंधरनाथासारखा दिसत आहे. मग राणीने प्रधान व इतर मंडळींना बरोबर घेतले. मच्छिंद्रनाथाला मोठ्या आदराने मंदिरात आणले. त्याला सोन्याच्या चौरंगावर बसवून त्याची षोडशोपचारे पूजा केली. नंतर ती त्याला म्हणाली की, तुमचे आगमन या घरात झाल्याने मला अगदी कृतार्थ झाल्याचे वाटत आहे. असे म्हणून तिने मच्छिंद्रनाथाची खूपच स्तुती केली व त्याची अत्यादराने विचारपूस केली. तिने विचारल्याप्रमाणे मच्छिंद्रनाथ तिला आपली सर्व हकीकत सांगू लागले. उपरिचर वसूचा मी मुलगा असून माझे नाव मच्छिंद्रनाथ आहे. मला सर्वश्रेष्ठ दत्तात्रयाने अनुग्रह दिला आहे. दत्तात्रयानेच जालंधरनाथास उपदेश केलेला आहे. जालंधर हा नात्याने माझा धाकटा गुरुबंध आहे. येथे त्याची फार दुर्दशा झाली आहे हे कळले म्हणून मी अतिशय रागाने आलो होतो. परंतु या ठिकाणी घडलेला सर्व प्रकार मला ग्रामस्थांनी सांगितला व ते ऐकून तुझ्या सर्व गुणांबद्दल जेवढे गुणगान गावे तेवढे थोडकेच होईल. आपल्या जन्माचे सार्थक करून तू घेतलेले आहेस व तिन्ही लोकांत कीर्तिध्वज फडकविला आहेस. तू आपल्या सर्वच्या सर्व 42 पिढ्यांचा उद्धार केला आहेस. तू खरोखरीच खूप भाग्यवान आहेस. अशा रीतीने मच्छिंद्रनाथाने तिची खूपच स्तुती केली. मैनावती त्यानंतर त्याच्या पाया पडली व म्हणाली, महाराज, आपल्या कृपेमुळेच हे सर्व घडले आहे. आपण चांगल्या किंवा वाईटाची जी इच्छा धरू तीच कल्पतरू पूर्ण करणार. लोखंडाचे परिसाने सोन्यात रूपांतर होणे, परंतु या दोन्हींपेक्षा तुमची उदारता फार मोठी आहे. मच्छिंद्रनाथाची अशा रीतीने स्तुती करून तिने त्याच्या पायावर डोके ठेवले. त्यानंतर मोठ्या आदरातिथ्याने त्यांचे भोजन झाले. मच्छिंद्रनाथाने 3 दिवस तेथे वास्तव्य केले. त्यानंतर ते जाण्यास निघाले. त्यांचा निरोप देण्यास गावातील बरीच मंडळी गेली होती. मच्छिंद्रनाथ हेलापट्टणास येऊन गोरक्ष व मीननाथ यांचेसह निघाला. फिरत फिरत जगन्नाथ या क्षेत्रास तो आला. त्या ठिकाणी 3 दिवस मुक्काम करत ते फिरत फिरत सौराष्ट्र गावी मुक्कामाला आले. त्या ठिकाणी दुसऱ्या दिवशी सकाळी गोरक्ष भिक्षा आणण्यासाठी गावात गेला. तेव्हा मीननाथ झोपलेला होता. मीननाथ उठल्यावर त्याला मच्छिंद्रनाथाने शौचास बसवले. तेवढ्यात गोरक्ष गावातून भिक्षा मागून परत आला होता.
तो आल्याबरोबर मच्छिंद्रनाथाने गोरक्षास मीननाथाला धुवून आणावयास सांगितले. मीननाथ हा लहान असल्याने त्याने आपले हात आणि पाय घाणीने भरवून टाकले होते. ते सर्व पाहून गोरक्षास किळस वाटली व तो आपल्याच मनात म्हणाला की आपण संन्याशी, आपल्याला हा सर्व उपद्व्याप कशाला हवा? अशा तऱ्हेचे खूप विचार त्याच्या मनात आले व त्याने मनातल्या मनात मच्छिंद्रनाथाने स्त्रीराज्यात केलेल्या सर्व कृत्यास बराच दोष दिला. गोरक्षाला राग आला होता व त्या रागाच्या भरात त्याने मीननाथाला नदीवर आणल्यावर एका खडकावर आपटले. त्यामुळे मीननाथाचा प्राण गेला. त्यानंतर मीननाथाचे प्रेत पाण्यात ठेवून हाडे व मांस हे मासे व मगरींना खायला टाकले. मीननाथाचे कातडे मात्र स्वच्छ धुवून घरी आणून वाळत टाकले. तो आश्रमात आला तेव्हा मच्छिंद्रनाथ आश्रमात नव्हता. तो परत येताच त्याने गोरक्षास विचारले, मीननाथ कुठे आहे? तो म्हणाला, मला काही दिसला नाही. गोरक्षाने त्याला बाहेर आणले व वाळत घातलेले मीननाथाचे कातडे दाखवले. आपल्या मुलाची ही अवस्था पाहून मच्छिंद्रनाथाने आपला देह जमिनीवर धाडकन टाकून दिला व टाह फोडून गडबडा लोळून त्याने शोक करण्यास सुरुवात केली. तो मोठमोठ्याने रडत होता, कपाळही फोडून घेत होता. रडत विलाप करत असतानाच तो आपला मुलगा मीननाथ याचे एक एक गुण आठवून त्याचे वर्णनही करत होता. मच्छिंद्रनाथ आपला मुलगा मीननाथ याच्यासाठी शोक करत पाहून गोरक्ष त्याच्याजवळ येऊन त्याला म्हणाला, गुरुजी, तुम्ही असे अज्ञानात का जाता? तुम्ही का रडता? तुम्ही कोण? तो मुलगा कोण? याचा विचार करा. विचार केल्यावर तुमच्या लक्षात येईल की कोण मेला आहे. जो नाशवंत आहे त्याचा नाश झाला आहे. शाश्वताला मरण नसते. तुमचा मुलगा मीननाथ हा कधीही मरणार नाही. त्याचा कोणत्याही शस्त्राने, वाऱ्याने, पाण्याने, अग्नीने नाश होणार नाही, कारण तो शाश्वत आहे. असे बोलून त्याने गुरुचे सांत्वन करावयाचा प्रयत्न केला. पण मायेमुळे मच्छिंद्रनाथाचे दुःख कमी न होता त्याला जास्तच दुःख होऊ लागले व त्याचे रडणे थांबतच नव्हते. त्यानंतर गोरक्षाने संजीवनी मंत्राचा प्रयोग करून भस्म मीननाथाचे कातड्यावर टाकले व भस्म पडताच मीननाथ उठून उभा राहिला व उठल्याबरोबर त्याने मच्छिंद्रनाथाला कडकडून मिठी मारली.
मच्छिंद्रनाथाने मीननाथाला आपल्या पोटाशी धरले व प्रेमाने त्याचे मुके घेतले व बोबड्या बोलाने त्याच्याशी बोलू लागला. आनंद झाल्याने ते त्या दिवशी तेथेच राहिले. दुसऱ्या दिवशी रस्त्याने जाताना गोरक्षनाथाने मच्छिंद्रनाथास विचारले, तुम्ही इतके ताकदवान व प्रभावशाली आहात की तुमची शक्ती निर्जीवास सजीव करून सहस्रावधी मीननाथ तुम्ही निर्माण करू शकता व हे खरे असतानाही तुम्ही रडत का होता त्याचे मला कारण सांगा. कालचे तुमचे वागणे पाहून तर मी अगदी आश्चर्यचकितच झालो आहे. त्याचे बोलणे ऐकून मच्छिंद्रनाथ गोरक्षास म्हणाले, तू मीननाथाला का ठार मारलेस ते मला अगोदर सांग. त्यावर मग गोरक्ष म्हणाला, तुमचे प्रेम पाहण्यासाठी व तुम्हाला किती लोभ आहे हे पाहण्यासाठी. तुम्ही स्वतःला विरक्त म्हणू घेता व मीननाथावर मात्र खूपच माया ममता केली. तुमचा तो भाव कितपत खरा आहे हे पाहावे म्हणून मी मीननाथाला मारले. परंतु तुम्ही सर्वज्ञ असतानाही दुःखी होऊन का रडत होता ते मला सांगा. मग त्यावर मच्छिंद्रनाथ गोरक्षनाथास म्हणाले, तुझ्याच अंगी आशा, तृष्णा इत्यादी तुझ्या शरीरात कितपत वावरत आहे हे पाहण्यासाठी मी मुद्दाम ते कौतुक करून दाखवत होतो. त्याचप्रमाणे तुला ज्ञान, अज्ञान, शाश्वत व अशाश्वत हे पूर्णपणे कळले आहे की नाही याबद्दल मला शंका होती. ती शंका यावेळी मी निरसन करून घेतली. नंतर मग गोरक्षनाथ मच्छिंद्रनाथाला म्हणाला, हा सर्व तुमच्याच प्रसादाचा प्रताप आहे. असे म्हणून त्याने मच्छिंद्रनाथाचे पायावर डोके ठेवले. आणि या ठिकाणी अध्याय 22वा समाप्त होतो. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण अध्याय 23 बघणार आहोत. धन्यवाद.